धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं कोल्हापुरात दुसरी सत्यशोधक विश्व धम्म परिषद पार पडली. त्यामध्ये भदंत एस संबोधी थेरो आणि SP Dikshit यांना धम्मसंगीती जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी विविध विषयांवर लेखक, साहित्यिक आणि विचारवंतांची चर्चासत्र पार पडली.
निर्मिती विचार मंचचे अध्यक्ष अनिल ममाणे यांच्या पुढाकारानं आज कोल्हापुरात दुसरी सत्यशोधक विश्व धम्म परिषद शाहू स्मारक भवनमध्ये पार पडली. धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं झालेल्या या परिषदेचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांच्या हस्ते आणि ट्रस्टच्या अध्यक्षा ॲडव्होकेट करुणा विमल यांच्या अध्यक्षतेखाली झालं. या परिषदेत आम्रपाली बौद्ध विहार बुद्धवनचे प्रमुख भदंत एस संबोधी थेरो आणि भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष SP Dikshit यांनी धम्मसंगीती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी बोलताना थेरो यांनी बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी आजवर आपण केलेल्या कार्याची दखल धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टनं घेतली, हे आपलं भाग्य असून यापुढेही आपण बौद्ध विचार समाजामध्ये रुजवण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही भदंत एस संबोधी थेरो यांनी दिली. नवबौद्धांना सामाजिक प्रतिष्ठा मिळत असून महिलासुद्धा बुद्ध विचारानं प्रेरित झाल्या आहेत, असंही थेरो यांनी सांगितलं. यावेळी SP Dikshit यांनी मनोगत व्यक्त केलं, तर ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांनी धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्टच्या कार्याची प्रशंसा केली. यावेळी ॲडव्होकेट करुणा विमल, अनिल ममाणे, प्राध्यापक शहाजी कांबळे, रूपा वायदंडे, किशोर खोबरे, डॉक्टर नंदकुमार गोंधळी, प्राध्यापक TK Sargar, Nitin Urade यांचीही भाषणं झाली. परिषदेत देवदत्त सावंत, चैत्राली पवार, सदानंद सुर्वे, गुलाब साबळे यांनाही राष्ट्रीय धम्मसंगिनी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. निर्मिती फिल्म क्लब निर्मित आरक्षण दुसरी बाजू या मराठी लघुचित्रपटाच्या पोस्टरचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुरेश केसरकर, स्वप्नील गोरंबेकर, अरहंत मिणचेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.